नमस्कार. आज आपण युवा सत्ताच्या पॉडकास्टमध्ये कल्याण महानगरपालिकेच्या आयुष्याच्या एका वेगळ्या वळणावरती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपलं स्वतःच तकदीर आजमावणारे आदरणीय तकदीर काळण यांच्याशी संवाद साधतो. तकदीर काळणजी, युवा सत्ताच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
खूप बरं वाटतं, नव्या दमाचे नवे चेहरे ज्यावेळेला राजकारणामध्ये सक्रिय सहभाग दर्शवतात आणि खूप कमी वयामध्ये आपण सरपंच पदाची भूमिका बजावून आता महानगरपालिकेच्या एवढ्या मोठ्या प्रवर्गात सामील होत आहे. महानगरपालिका दोन हजार सव्वीस कल्याण डोंबिवलीची आपण निवडणूक लढत आहात एकतीस ड प्रभागातून, एकतीस या विभागातून, आणि इथे प्रभाग पद्धतीची पद्धत आहे. तर आपण आपल्या ह्या राजकीय प्रवासाच्या आधी जे सामाजिक जीवन जगत होतात, जी पंचायत समितीवरती आपण जे अधिराज्य करत होतात आणि त्याची जी गोड आहे या राजकारणाची, समाजकारणाची आणि समाजाच्या विकासाची जी जोड आहे, तो आपला प्रवास कशा पद्धतीचा होता हे आमच्या दर्शकांना ऐकायला आवडेल.
नक्कीच. ग्रॅज्युएशन नंतर म्हणजे पदवी नंतर आमच्या इथे ग्रामपंचायत अस्तित्वात होती. त्यावेळेस बिनविरोध सरपंच निवडून आले होते. त्यानंतर बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी ज्या विकासाच्या बाबतीत त्या खटकत होत्या आणि त्याबद्दल मी आवाज उठवायचो. सर्व तरुण एकत्र झाले आणि नव्याने परत इलेक्शन जवळ आली आणि मग सर्व तरुणांनी सांगितलं की तुझ्यासारख्या माणसाने यामध्ये उतरायला पाहिजे.
म्हणजे समाजातून आलेलं नेतृत्व आहे आपलं, असं आपण अधोरेखित करताय.
हा, नक्कीच. खरं तर राजकारण करण्याचा हेतू सुरुवातीपासून ठरवलंच नव्हतं. सामाजिक क्षेत्रामध्ये आवड होती आणि समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून आपण काम केलं पाहिजे ही भावना ठेवून समाजासाठी काम करावं असं ठरवलं होतं.
तुम्हाला कल्पना आहे की स्वातंत्र्याची जी चळवळ उभी राहिली, महाराष्ट्राच्या एकीकरणाची जी चळवळ उभी राहिली, तुमच्यासारख्या तरुण आणि उमद्या लोकांनी, तरुणांनी हातात घेतली म्हणून झाली. आणि मला असं जाणवतंय की गावचा विकास म्हणजे आज जी आपली जी काही गावं बाकी होती, जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जोडली गेली, तो देखील ऐतिहासिक वारसा, ऐतिहासिक काम हे तुम्ही तुमच्यासारख्या तरुणांनीच केलंय. जी तुम्ही सरपंच होतात आणि जे तुम्ही परत काही विशिष्ट गावं, सत्तावीस गावं महानगरपालिकेत रुजू झालात, हा लोकांचा विकास म्हणूनच रुजू झाला की आपला नक्की ध्येय धोरण काय होतं?
नाही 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 ही सत्तावीस गावं गुण्या गोविंदाने ग्रामपंचायतच्या काळात नांदत होती. चांगल्या प्रकारे तरुण सरपंच झालेले, त्या सर्व सरपंचाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे गावात विकास होत होता. गावातील नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा, पायाभूत सुविधा पाहिजे होत्या त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पुरवल्या जात होत्या.
वा, खूप छान.
कोणाचाही हट्ट नसताना आणि मागणी नसताना ही सत्तावीस गावे जबरदस्तीने ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केली.
त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, कारण अतिशय भ्रष्ट नगरपालिका म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्यामध्ये आमचा गावकऱ्यांचा जाण्याचा शंभर टक्के विरोध आहे. जबरदस्तीने ही गावं त्यामध्ये घेतली गेली. आजही तो संघर्ष सातत्याने तसाच आहे. कोणालाही त्या सत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाही. आपल्या सत्तावीस गावांच्या अस्तित्वाची एक वेगळी नगरपालिका पाहिजे ही मागणी आजही जोरदार आहे. खरं तर इथली संघर्ष समिती आणि जो आमचा समाज आहे किंवा सत्तावीस गावातली लोक आहेत, या सर्वांनी मिळून मला सहकार्य केलंय, त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे की समाजासाठी बोलणारे, सत्तावीस गावांसाठी बोलणारे काही तरुण तिथे महानगरपालिकेमध्ये गेले पाहिजेत. नगरसेवक म्हणून ते तिथे जातील तेव्हा सत्तावीस गावं बाहेर करण्यासाठी ते शंभर टक्के तिथे आवाज उठवतील.
म्हणजे ज्याप्रमाणे इंग्रजांच्या हातून आपण इंग्रजांमध्ये सामील होऊन आपण आपलं भारताचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं, ज्याप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये हिरिरीने त्या काळातली तरुण लोक जमा झाले आणि संयुक्त महाराष्ट्र मिळवला, तसं तुम्ही सत्तावीस गावांसाठी त्यांच्यात सम्मिलित होऊन त्यांच्याकडून हिसकावून घेणार या उमद्या उमेदीने तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जातात का?
शंभर टक्के, कारण लोकांची जनभावना आहे, लोकांची मागणी आहे आणि ती लोकांच्या मागणीसाठी एक नगरसेवक म्हणून जर मी तिकडे गेलो तर नक्कीच लोकांच्या मागणीसाठी मी तिथे संघर्ष करणार.
म्हणजे तुमचा पहिला प्रश्न जो लेटर हेड तुम्ही जे नगरसेवक झाल्यावरती वापरणार ते हे सत्तावीस गावांचा सन्मान वाढवण्यासाठी, ती परत मिळवण्यासाठी देणार हे
शंभर टक्के. मी सत्तावीस गावातील जनतेला देखील याद्वारे सांगू इच्छितो की माझा संघर्ष त्या सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिकेसाठी राहीलच. मी समाजाच्या मागणीसोबत सतत कायम राहील.
खूप छान. आपण ह्या सगळ्या गावाचा सगळा प्रपंच बघत असताना आपण हे हेदुटणे गावामध्ये आपला जो जीवन प्रवास आहे, आपला जन्म, आपलं शिक्षण, आपले मित्र परिवार आणि त्यातून दिलेली उमेदवारी आहे, तर या गावाची जी आत्मीयता ती टिकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात, तर ती कशी टिकवणार आहात ह्याविषयी आपलं विकास आराखडा काय?
नाही, गावाची परिस्थिती म्हणजे मी सरपंच झाल्यानंतर मी एक तरुण सरपंच झालो. तरुण सरपंच या सत्तावीस गावामध्ये मी सर्वात तरुण सरपंच होतो. त्यावेळेस लोकांनी मला का निवडून दिले किंवा लोकांनी मला का पुढे केले हा मला सतत प्रश्न पडत होता. त्यामुळे लोकांसाठी काहीतरी चांगलं आणि वेगळं देण्याचा प्रयत्न माझ्यातून झाले. खरं तर रस्ते, पाणी आणि दिवाबत्तीची सोय या पलीकडे देखील अजून काही सुखसुविधा आपल्याला लोकांना देऊ शकतात, हे मी काही गोष्टी केल्या. म्हणजे उदाहरणार्थ माझ्या गावात मी मुख्य रस्ता पंचवीस फूट रुंदीचा केला.
वा, खूप छान.
रस्ता मोठा आणि विस्तीर्ण असणं आणि तो चांगला असणं याचा अर्थ तो गावाच्या विकासासाठी खूप चांगला असतो.
त्यानंतर मुख्य समस्या म्हणजे पाणी. पाण्याची खूप समस्या होती. जिंदाल कंपनीची पाण्याची लाईन मी त्यावेळेस पुढच्या वीस पंचवीस वर्षाचा विचार करून ती पाईपलाईन टाकली.
दूरगामी विचार होता हा.
येस, आजही म्हणजे ती टाकून दहा पंधरा वर्षे झाली पण ती कुठेही लिकेज नाही आणि गावात कोणत्याही प्रकारचा पाण्याच्या बाबतीत कोणाचीही तक्रारी देखील नाही.
मला असंच म्हणावं लागेल की तुम्ही हेदुटणे गावासाठी एक अशा पद्धतीचं कार्य केलंय, मॅनेजमेंट मोठी कंपनी यांच्या विरुद्ध आपण लढलाय आणि त्यांची पाईपलाईन तुम्ही मागून अधिकृत पद्धतीने लोकांना पाणी दिलंय, हे एक पुण्याचं काम आहे. ज्या पद्धतीने शंकराने आपल्या जटेची धारण केलेल्या गंगेतून सगळ्या भारतीयांचं, सगळ्या हिंदुत्वाच्या मुद्द्याचं आपण ज्या पद्धतीने तृष्णा भागवली होती, आपण या हेदुटणे गावाचे खऱ्या अर्थाने म्हणजे शंकराने जे कार्य, श्री शंकराने जे कार्य त्या काळात केलं तेच कार्य आपण हेदुटणे गावांसाठी केलेलं आहे. पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं. आणि असं म्हणतात की राजकर्ते मोठमोठ्या कंपन्यांना घाबरतात, पण आपण जिंदाल सारख्या कंपनीला नमवलं आणि त्यांच्याकडून ती पाईपलाईन संगनमताने गावाच्या विकासासाठी मिळवली. आपल्याला आणखीन एक गोष्टी काय आहे की या गावातल्या जे इतर समस्या, जशी पाणी समस्या ही मूलभूत गरजांची आहे, तशा इतर ज्या मूलभूत गरजांच्या समस्या आहेत त्याविषयी आपण सरपंच असताना केलेलं कामही उल्लेखनीय आहे असं म्हटलं जातं. आम्ही गावातल्या संदर्भात जेव्हा आम्ही एक रिपोर्ट काढत होतो तुमच्या संदर्भातला, तर तो एवढा पॉझिटिव्ह रिपोर्ट होता की लोक भरभरून तुमच्याबद्दल बोलताय. तर असं आपण काय केलंय गावासाठी की ज्यामुळे लोक तुमच्या बाजूने, तुमच्या इंजिनियर चिन्हाच्या बाजूने, मनसेच्या बाजूने आणि विशेष करून काळण सरांच्या बाजूने, तकदीरजीच्या बाजूने का बोलतायत?
मी ग्रामपंचायत कालामध्ये एल एन टी कंपनीकडून त्यांच्या फंडातून मी इथे मागणी केली होती. त्यांनी इथे मला काही कॉम्प्युटर पुरवले आणि शिक्षक, आणि त्याद्वारे गावातील कुणीही व्यक्ती कोणत्याही वयाचा आणि कोणत्याही वेळेत म्हणजे सकाळी दहा ते सहा या वेळेत येऊन M S C I T, D T P, Tally हे कोर्स तिथे शिकू शकतात.
आणि ह्याची फी कशी ठेवली होती काय?
नाही नाही, मोफत, सर्व मोफत. खरं तर प्रचंड इच्छाशक्ती असली तर काहीही अशक्य नाही आहे, काहीही शक्य आहे. मला सांगाव्यास आनंद वाटतो की पंचक्रोशीतील हेदुटणे ग्रामपंचायतची जी शाळा आहे, एक चालती बोलती शाळा आणि डिजिटल शाळा, पंचक्रोशीतील पहिली जिल्हा परिषद शाळा हेदुटणे ही डिजिटल शाळा करण्याचा मी प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. तिथे बायजूस ॲप मोफत शिकणारी मुलांची पहिली शाळा, तिथे बायजूसच्या ॲपवर विद्यार्थी शिकतात. ह्या पद्धतीने शैक्षणिक गुणवत्ता सुधारली पाहिजे याकडे मी सातत्याने लक्ष दिले. यासोबतच अशी अनेक गोष्टी आहेत की त्या नागरिकांना मी देण्याचा प्रयत्न केला. हेदुटणे गाव हे कुस्तीचं पेलवानांचं गाव असं ओळखलं जातं आणि इथे असंख्य पेलवान आहेत, त्यांच्यासाठी मी एक अद्ययावत पहिली एसी जिम इथे तयार केली आणि त्यानंतर मॅटवरील कुस्त्या खेळण्यासाठी स्वखर्चाने इथे मी मॅट उपलब्ध करून दिली. आज गावातील आणि पंचक्रोशीतील मल्ल इथे शिक्षण घेत असतात. बाहेरील गावातील सर्व जे शिक्षक होते ते व्हिजिट करण्यासाठी माझ्या गावात यायचे.
म्हणजे हेदुटणेला तुम्ही या कल्याणच्या पंचक्रोशीत आदर्श गाव, आदर्श शिक्षकांचं गाव, आदर्श शिक्षण व्यवस्थेचं गाव म्हणून तुम्ही नोंदवलं. तुमच्या याबद्दल खूप कौतुक झालं, वेगवेगळ्या पेपरने त्याची दखल घेतली, मीडिया तुमच्यापर्यंत आला आणि असंच युवासत्ता आज तुमच्यापर्यंत आलेलं आहे की तुमचे ह्या पुढचं जे काम असेल ते काम म्हणजे जनतेला आपण जे अजून काय दाखवू शकता की ज्याच्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना तुमच्याबद्दलची जी आवड आहे, तुमच्याबद्दलचे जे प्रेम आहे, तुम्हाला ते जे मताधिक्याने भरघोस निवडून देणार असं जे काय भाकीत रचलं जात आहे ते पुन्हा एकदा सिद्ध होईल. तर तुमच्या ज्या या पुढच्या ज्या योजना आहेत त्या काय असू शकतील ज्यामुळे हेदुटणे गावचा हा हा जो तकदीर काळण हा जो माणूस आहे तो नगरसेवक म्हणून आणि येणाऱ्या काळात महापौर आणि वेगवेगळ्या पदांवरती राजकीय आपलं हेदुटणे गावचं वर्चस्व प्रस्थापित आहे. आता तुम्हाला काय वाटतं की तुम्ही यापुढे काय करणार आहात गावाच्या विकासासाठी?
खरं तर इथल्या समस्या बिकट आहेत. म्हणजे हा प्रभाग क्रमांक एकतीस हा दावडी, सोनारपाडा, मानपाडा, उंबार्ली, हेदुटणे, कोलेगाव, निलजे, घेसर, लोढा हेवन, कासारिओ आणि कासाबेला हा एवढा मोठा हा वार्ड आहे. यामध्ये बेसिक समस्या जर आपण बघितले तर इथली परिस्थिती ना खूपच गंभीर आहे. म्हणजे मुख्य समस्या म्हणजे इथे लोकांना पिण्यासाठी मुबलक पाणी मिळत नाही, चांगले रस्ते नाहीत, सांडपाणीचा व्यवस्थित निचरा होईल अशी चांगली गटारे नाहीत, नाक्या नाक्यांवर फेरीवाल्याने अक्षरशः प्रस्ताव प्रस्ताव उभे केलेले आहे, त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी प्रचंड हाल होतात. इथे लोकांना आजूबाजूला चांगलं वातावरण जे पाहिजे ते वातावरण असं नाही. लोकांच्या मागण्या रास्त नाही आहेत, लोकांच्या मागण्या जास्तही नाहीत. ते लोक काय घरात आपल्या की मला नगरसेवकाने एखादी एल सी डी आणून द्यावी किंवा एखादी एस सी बसून द्यावी अशी लोकांची मागणी नाही. लोकांना मूलभूत आणि पाया पायाभूत सुविधा पाहिजेत आणि त्याही सुविधा तशाच्या तशाच आहेत. दहा पंधरा वर्षे झाली आजही लोक त्याच ठिकाणी त्याच परिस्थितीत राहतात.
म्हणजे लोकांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या एवढ्या जटिल आहेत की त्या जटिल समस्यांवरती तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहात आणि त्या समस्यांच्या माध्यमातून जसा फेरीवाल्यांचा जो वाढता प्रादुर्भाव आहे त्यामधले रस्त्यांवरती त्यांनी अनधिकृत पद्धतीने मांडल्यामुळे इथल्या स्थानिक गावच्या हेदुटणे गावच्या या पंचक्रोशीला तुम्ही जो मतदारसंघ सांगितला त्याच्यामध्ये जे अडचण होते, तुम्ही मुळात ट्रॅफिकच्या समस्यांविषयी बोलत आहात आणि लोकांच्या प्रवासाविषयी बोलतात आणि नैतिकतेने कर्तव्याने इथल्या विद्यार्थ्यांच्या, इथल्या बालकांच्या, इथल्या महिलांच्या, इथल्या मुलींच्या प्रवासासाठी जो अडचण होते ती अडचण, त्यांची सुरक्षा आपण पाहतात असं तुम्हाला म्हणायचं आहे बहुतेक कदाचित.
शंभर टक्के इथल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या परत सांगतो मी, या समस्या जुन्याच आहेत, त्या सुटल्या नाही. ज्या पद्धतीने आपल्याला आजार आहे आणि आपण डॉक्टरकडे जातो, तो आजार काही कमी होत नाही. पाच वर्षे झाली, सात वर्षे झाली, दहा वर्षे झाली, त्रास अजून वाढतच आहे, तर आपण काय करणार? डॉक्टर बदली करणार किंवा दुसऱ्या डॉक्टरकडे जाणार. माझं नागरिकांनाही हेच सांगणं आहे की तिथल्या समस्या या जटिल आहेत, त्या पाच वर्षे झाली, दहा वर्षे झाली, पंधरा वर्षे झाली, सुटत नाहीये, तर आपण बदल करायला पाहिजे, नवीन पर्याय शोधायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही जुन्यांनाच जर निवडून दिलं तर त्या समस्या सुटणार नाही. त्यामुळे पर्याय म्हणून ही परिस्थिती बदली करायची असेल तर तुम्हाला बदलावं लागेल. तुम्ही बदला म्हणजे परिस्थिती बदलेल, आणि बदल जर हवा असेल तर नव्या चेहऱ्यांना तुम्हाला संधी द्यावी लागेल. मी मुख्यतः सांगेन म्हणजे लोढा हेवन म्हणजे माझ्या या प्रभागामध्ये भाग आहे. खरं तर नावाला हेवन आहे, पण वास्तविक तिथे असं हेवनसारखं काहीच दिसत नाही. तिथले नागरिक खूप कठीण परिस्थितीमध्ये राहतात. जे चांगलं वातावरण पाहिजे, जिथे माणसं राहतात, मोकळा श्वास घ्यायला जागा पाहिजे चांगली, असं तिथे वातावरणच नाही. तिथले रस्ते खराब आहेत, तिथे सांडपाण्याची व्यवस्था नाही, पिण्यासाठी मुबलक पाणी मिळत नाहीये. त्यामुळे ही लोक त्रासलेली आहेत. तिथल्या महिला असतील, तिथले विद्यार्थी असतील, तिथले रस्त्यावरून ये जा करताना त्यांना प्रचंड नाहक त्रास होतोय. फेरीवाल्यांनी घातलेला विलखा, त्याच्यामुळे स्त्रियांची सुरक्षितता देखील तिथे धोक्यात आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे त्या नागरिकांसाठी की तिथे त्या महिलांची सुरक्षा देखील महत्वाची आहे. तिथल्या नागरिकांना चांगला वातावरण मिळालं पाहिजे, त्यांना मोकळा श्वास घ्यायला चांगली जागा मिळाली पाहिजे.
तुम्ही ज्या पद्धतीनं आता स्त्रियांची सुरक्षा पाहताय, विद्यार्थ्यांची सुरक्षा पाहताय, लहान मुलांची सुरक्षा पाहताय, त्या कुटुंबाची सुरक्षा पाहताय, तुम्हाला खरं तर कुटुंबाचाच नगरसेवक, या गावाचाच नगरसेवक, या प्रभागाचाच नगरसेवक करण्याची लोकांनी जी जिद्द घेतलेली आहे त्या जिद्दीला अनुसरून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या समस्या सोडवणार आहात. या समस्या सोडवत असताना तुम्हाला कोणाकोणाची मदत अपेक्षित आहे? तुम्हाला काय काय लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता की तुम्हाला मतं देताना लोकांनी कुठल्या मुद्द्यावरती, कुठल्या भरीवतेवरती तुम्हाला मतदान केलं पाहिजे आणि ते मतदान तुमच्या या सगळ्या समस्यांचं निराकरण करणारा, ज्या पद्धतीने कृष्णाने सहस्त्रार्जुन रूप धारण करून सगळ्या अराजक माजवणाऱ्या लोकांना वेठीस धरलं आणि महाभारताचं युद्ध जिंकलं, तर त्या युद्धाच्या जिंकल्यानंतर जर शंखनाद झाला तर तुमच्या विजयाचा देखील शंखनाद होताना तुम्हाला असं काय वाटतंय की तुम्ही कोणत्या मूलभूत सुविधांमध्ये प्रथम लक्ष घालाल आणि त्या मूलभूत सुविधांमध्ये लक्ष घातल्यामुळे तुम्हाला जे आता जे नगरसेवक पद देऊ पाहत आहेत, जे मतदान होऊ पाहत आहे ते होईल. कारण तुमचा जो अनुभव आहे या आधीचा तो सरपंच पदाच्या कार्यकाळाचा आहे, तर तो अनुभव आणि ही येणारी महापालिका हे तुम्ही कसं बघताय?
नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत असो किंवा नगरपालिका असो, लोकांच्या समस्या तर त्याच आहेत. परत सांगतो मी, लोकांना पाणी पाहिजे, लोकांना चांगले रस्ते पाहिजेत, गटारांची व्यवस्था पाहिजे, ट्रॅफिकपासून मुक्तता पाहिजे, आजूबाजूला चांगला गार्डन पाहिजे, ओपन जिम पाहिजे, मोकळा श्वास घेता येईल असं वातावरण असलं पाहिजे. ह्या लोकांच्या मागण्या आहेत आणि ज्या माझ्या ग्रामपंचायत असताना ज्या होत्या त्याच लोकांच्या मागण्या महानगरपालिकेमध्ये आहेत. त्यामुळे महानगरपालिका ही मोठी स्वराज्य संस्था असली तरी देखील तिथून येणारा निधी जास्त असेल, त्यामुळे या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार शंभर टक्के.
आम्ही असं कळतोय की ते आमच्या गावचं गावपण हिरवू नये म्हणून तुम्ही लढणार आहात. तुम्हाला परत गावं महानगरपालिकेतून मिळवायची आहेत, तर ती का मिळवायची आहेत आणि त्याचं खरं कारण काय? हा लढा जो आहे तो गावची शेती नष्ट होणार आहे, गावाच्या हातातला रोजगार निघून जाणार आहे, गावाच्या रोजगारासंदर्भात वाढणारे जे टॅक्सेस आहेत ते इथले लोक सहन करणार आहेत का? तर त्या टॅक्सेशनच्या विषयी तुम्ही जो लढा देणार आहात तो एक्झॅक्ट लढा कशा पद्धतीने देणार आहात?
खरं तर मागणी नसताना जबरदस्तीने ही गावं महानगरपालिकेत घेतली गेली. अतिशय भ्रष्ट आणि निकृष्ट दर्जाची महानगरपालिका आहे आणि ते आम्हाला सत्तावीस गावांना कदापि नको होते. दोन हजार पंधरा पासून माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार चोवीस पर्यंत अकराशे करोड रुपये या सत्तावीस गावातून kdmc ने वेगवेगळ्या टॅक्सेसच्या माध्यमातून जमा केले. त्यामधून तीनशे चाळीस करोड रुपये या गावांवर खर्च केले असे दाखवले जाते. त्यामध्ये आमदार निधी असतील, खासदार निधी जर वगळता फक्त एकशे चाळीस करोड रुपयेच खर्च केले. म्हणजे भरमसाठ कर तिकडे गोळा झाला आणि त्या नावाने सुविधा शून्यच.
म्हणजे तुम्ही हेदुटणे गावाची जी लूट झाली आहे त्याच्यावरती आवाज उठवणार आहात पहिल्यांदा,
ही गा लूट हेदुटणे गावाचीच नाही, ती संपूर्ण सत्तावीस गावातील जनतेची लूट झाली आहे.
आणि ती तुम्ही आता परत मिळवून देण्याचा यथोचित प्रयत्न करणार आहात.
नक्कीच ही सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका म्हणजे सत्तावीस गावांची जनभावना आहे, लोकांची मागणी आहे आणि त्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार. म्हणजे ती नगरपालिका अस्तित्वात आली तर इथल्या नागरिकांच्या, इथल्या हक्काची असेल, त्यांच्या विचारांची असेल.
तुम्हाला काय म्हणायचं आहे, हा हे जे षडयंत्र आहे इथल्या गावकऱ्यांचं गावपण हिरावून घेण्याचं, ते कोणी केलंय?
हे सत्ताधाऱ्यांनी केलेले आहे. त्यामुळे सातत्याने लोकांची मागणी असल्यानंतर शासन सत्ताधाऱ्यांनी ती मागणी पूर्ण करायला पाहिजे. मागील कित्येक वर्षापासून ही मागणी केली जाते, परंतु याकडे कुणाचेही लक्ष नाही. त्याचे कारणही आहे की भरमसाठ कर इथून गोळा करायचा आणि तो इतर शहरांवर खर्च करायचा आणि इथे कोणत्याही प्रकारच्या सुविधा पुरवायच्या नाहीत. जे भूखंड कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आरक्षित भूखंड आहेत त्या भूखंडावर अनधिकृत बांधकामे केलेली आहेत. जो रेशो असायला पाहिजे गार्डन किंवा शाळा आरक्षणांसाठी तो तिथे राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे सत्तावीस गावातील जी मोकळी जागा आहे ती त्यांना हडपण्यासाठी हवी आहे. वेगवेगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षण टाकतील आणि मोठ्या बिल्डरांच्या ते घशात घालतील.
म्हणजे तुम्ही गावाचं गाव पण टिकवण्यासाठी हा लढा लढताय, ही निवडणूक लढताय असं म्हणूया का आपण?
गावाचं गाव पण नाही, मी शेतकरी आहे, मी जीन्स घातलेला शेतकरी आहे, मलाही शेतात नांगर घेऊन जायचं नाही, पण माझंही स्वप्न आहे ना की या माझ्या जमिनीमध्ये चांगलं काहीतरी मोठे मोठे गृहसंकल्प आणि प्रकल्प उभारले पाहिजेत. आरक्षणाच्या नावाखाली या जर जमिनी जर लाटल्या गेल्या तर त्या मोठ्या बिल्डरांच्या घशात जातील आणि आमचा शेतकरी इथं संपला जाईल.
म्हणजे तुम्ही आदर्श गाव बनवण्यासाठी मास्टर प्लॅन राबवू इच्छित आहे.
नक्कीच समाजासोबत राहणं, समाजाची जी मागणी आहे त्यांच्यासोबत राहणं, त्यांची मागणी पूर्ण करणं हे तर आद्य कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी सतत भांडत राहणार.
तकदीर काळणजी, आपलं खूप स्वागत. आपण ज्या पद्धतीने तरुणांना दिशा देण्यासाठी, रोजगाराला दिशा देण्यासाठी, विद्यार्थ्यांचं, स्त्रियांचं, मुलींचं सुरक्षेसाठी, गावच्या पाणी प्रश्नासाठी, गावच्या विकासासाठी जो लढा देत आहे त्याला युवा सत्ताच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आपण दोनच शब्दामध्ये आपल्या गावाविषयीचं प्रेम, आपल्या विकासाच्या मॉडेल विषयीचं प्रेम, महानगरपालिकेचा जो आपण लढा लढणार आहे त्याविषयीचं प्रेम आपण दोनच शब्दामध्ये व्यक्त करावं अशी शेवटची विनंती करतो. आपण आपल्या भावना, आपली निवडणूक, आपलं अपील दोन मिनिटांमध्ये आपण प्रेक्षकांसमोर सादर करावं.
मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची इलेक्शन लढवत आहे. एकतीस हा माझा प्रभाग आहे. मी स्वतः अ जागेवर तकदीर दशरथ काळण मी निवडणूक लढवत आहे. ब जागेवर ज्योती रक्षित गायकर या आहेत. क जागेवर वर्षा महेंद्र पाटील या आहेत आणि ड जागेवर निवृत्ती चंद्रकांत पाटील या आम्ही चार जण निवडणूक लढवत आहोत. सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या युतीमधून आम्ही आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आम्हाला नागरिकांना याद्वारे मी एकच सांगतो की आपल्या प्रभागातील, आपल्या विभागातील समस्या सुटल्या नाही आणि त्या सुटणारी नाही, कारण तो प्रयत्न करून बघितला, दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, सातत्याने त्या समस्या सुटत नाही. जेव्हा समस्या सुटत नसतील त्यावेळेस बदल करणं आवश्यकता आवश्यक आहे.
म्हणून नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण बदल करा आणि बदल पाहिजे असेल तुम्हाला, बदल हवा तर चेहरा नवा, नव्या चेहऱ्यांना संधी द्या. नक्कीच मी याद्वारे सांगू इच्छितो की एक वर्षाच्या आत कालामध्ये या आपल्या ज्या समस्या आहेत त्या नक्कीच सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझी नागरिकांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की आपल्या प्रभागातील समस्या, मी पुन्हा सांगतो की आपल्याला मुबलक पाणी मिळत नाही, चांगले रस्ते नाही, सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी चांगली गटारं नाही आहेत, मोकळा श्वास घ्यावा असं चांगलं वातावरण दिसत नाही, स्त्रियांची सुरक्षा, लहान मुलांना शाळेमध्ये ने आण करण्यासाठी जो स्त्रियांना नाहक त्रास होतो रस्त्यांमुळे, तो प्रचंड भयानक आहे आणि परिस्थिती मागील कित्येक वर्षापासून तशीच आहे. आणि जर परिस्थिती सुधर सुधरवायची असेल तर आपल्याला बदल करावा लागेल. बदल हा करावा लागेल की स्वतः बदला आणि परिस्थिती बदली करा, म्हणजे जुन्यांना बाजूला सारा आणि नव्यांना संधी घ्या, जेणेकरून बदल जर हवा असेल तर चेहरा नवा, आणि जर चेहरा नवा तुम्ही समोर आणला आणि आम्हाला जर निवडून दिला तर आम्ही नक्कीच एका वर्षाच्या कालामध्ये या सर्व समस्या समूळ नायनाट करून तुम्हाला एक चांगलं आजूबाजूचं वातावरण, चांगली परिस्थिती निर्माण होईल असं चांगलं विकास करण्याचा मी तुम्हाला याद्वारे वचन देतो.
येणाऱ्या काळामध्ये तकदीरजी तुमच्या माध्यमातून तुमच्या या पंचक्रोशीमध्ये आनंद पसरू दे ही सदिच्छा व्यक्त करून युवा सत्तातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद.